दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री वीस पस्तीसच्या सुमारास नाशिक तालुका पोलीस ठाणे हद्दीत गोवर्धन गावात राजीव गांधी नगरमध्ये फिर्यादी किशोर जाधव हे त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर बसलेले असताना आरोपी तुषार कापसे, रोशन जाधव, राहुल जाधव, अजय कापसे, बाळा मांडे व इतर संशयितांनी दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भांडणाच्या कारणावरून कुरापत काढून शिवीगाळ करून यातील आरोपी रोशन जाधव यांना फिर्यादीवर पिस्तूल रोखून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं पिस्तुलातून गोळी झाडणार तितक्यात फिर्यादीनं आरोपीच्या हातातील पिस्तूलला खालच्या बाजूनं जोरात वर केल्यानं पिस्तूलमधील गोळीचा हवेत बार झाला. तसंच यातील इतर आरोपितांनी हातातील तलवारीचा धाक दाखवून सर्वांनी शिवीगाळ दमदाटी केली म्हणून नाशिक तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांनी सदर प्रकरणातील आरोपितांचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा तसंच नाशिक तालुका पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे तसंच नाशिक तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यजित आमले यांनी त्यांच्या पथकांना आरोपींचा पूर्व इतिहास तसंच त्यांच्या सध्याच्या ठाव ठिकाणाबाबत माहिती काढण्यासाठी सूचना केल्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ सानप, नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार शीतलकुमार गायकवाड यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीवरून यातील आरोपी रोशन दिलीप जाधव वय चोवीस वर्ष, राहणार धर्माजी कॉलनी, शिवाजीनगर, नाशिक, तुषार विठ्ठल कापसे वय एकवीस वर्ष, राहणार राजीव गांधीनगर, गोवर्धन, नाशिक, गौरव उर्फ बाळा जयराम माडे वय एकवीस वर्ष, राहणार राजीव गांधीनगर, गोवर्धन, नाशिक, अजय मनोज कापसे वय एकवीस, राहणार राजीव गांधीनगर, गोवर्धन, नाशिक यांना पाथर्डी फाटा तसंच अंबड परिसरातून शितापीनं सापळा रचून ताब्यात घेतलं. सदर आरोपितांनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्या कब्जातून गुन्ह्यात वापरलेले एक देशी बनावटीचं पिस्तूल, एक तलवार, एक धारदार चाकू तसंच गुन्हा केल्यानंतर पळून जाण्यासाठी वापरलेली सफेद रंगाची ह्युंदाई I twenty car ही जप्त करण्यात आली. आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा पोलीस पथक शोध घेत आहे. यातील आरोपितांविरुद्ध यापूर्वी नाशिक शहर हद्दीत पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, नाशिक तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित आमले, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, नंदू वाघ, शीतलकुमार गायकवाड, विनोद टिळे, संदीप नागपुरे, दीपक पाटील, मंगेश पानझडे, निलेश मराठे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं सदर कारवाई केली.